बाई त्या पाण्यामध्ये पूर्ण सोयाबीन माझी डुबून चालली आणि हा बाबा नुसता झोपा काढायचे काम करतो. टेन्शन आलंय पूर्ण. मला जाऊन काढावं लागल ते पाणी, उपसावं लागल. यांना तर झोपा एवढं लागता. खाल्लं का दोन, गिळल्या का दोन भाकरी, झोपून घ्यायचं कुशल. पुढचं काही टेन्शनच नाही. अक्क शेतीचं मी बघायचं, घराचं मी बघायचं.
बाबूराव टांगमोडे, बहुतेक हेच घर दिसतं. हो नमस्कार.
हो ते तुमच्याकडे कोण आले बघा.
काय हो?
हो ताई, बाबूराव टांगमोडे हेच ना?
हा हा आम्ही आम्ही
हा मी मी स्वतः बाबर टांगलो.
हा, कारण बऱ्याच म्हणजे सात आठ वर्ष झाले ना तेव्हा बँकेत आले होते ना, तर चेहरा थोडासा क- ध्यानात येईना माझ्या.
हा
एक सही पाहिजे होती तुमचीवाली.
का बदल
अहो ही घरावर जप्तीची ऑर्डर आली ना.
कोणाच्या मावाल्या
हा,
का बर
अहो आठ वर्ष झाले मिस्टर तुम्ही लोन घेतलं होतं.
मिस्टर?
आठ वर्ष झाले तुम्ही लोन घेतलं होतं बँकेचं आणि फक्त एकच हप्ता भरला आठशे रुपयाचा.
हा बर हा मग
त्याच्यामुळं साहेबांनी आता बघती जप्तीची ऑर्डर काढली.
मा घराव
हो, एक सही करा इथं. आणि फक्त एकच हप्ता भरला तुम्ही आठ हजाराचा
हा एक बार नाही आठ हजार.
आठ वर्षामध्ये.
हा
मग अशी कुठं पद्धत असती का हो?
काय झालं माहिती आहे का साहेब, पाणी पाऊस नाही, शेतीत काही उत्पन्न झालं नाही, त्याच्यामुळे ते राहून गेलं.
हा हम्म, बरोबर आहे. अहो आता पाणी पाऊस नाही, शेतीत उत्पन्न नाही, पण जी पद्धत पडलेली आहे ना आपली कर्ज वसुलीची, तुम्ही तिकडे दुष्काळ पडो नाही तर शेतीत उत्पन्न निघो भाई नाही निघो, दरवर्षी मार्च टू मार्च हप्ता भरावाच लागतो दरवर्षी.
हा हा बँकेला काय करायचं आहे ना, तुमचं सदा टाईटच राहणार बा.
मग आमची प्रोसिजरच टाईट आहे.
हा
अहो तुम्ही शांत बसा ना थोडस. त्यांना तर आई बोलून तर घेऊ द्या. ते काय म्हणताय काय नाही. तुम्ही घेता डोक्यावर कर्ज करून बसता शांत.
आता मी वसुली अधिकारी ह्या नात्याने तुमच्यापर्यंत आलो,
नीट बसताल थोडस. ते काय म्हणताय ते डोळे उघडसाल.
ऐकलं का?
हं.
वसुली अधिकारी ह्या नात्याने तुमच्यापर्यंत आलो, तुम्ही एक इथं सही करा.
अहो सर ऐका ना, सही नका करायला लावू. एक मिनिट ऐका ना, मी काय म्हणते तुम्हाला.
हं, हं, हं.
पकडा मोबाईल, पकडा तुम्ही. ऐका ना साहेब, इकडे या तुम्ही.
काय म्हणता, बोला ना, इथंच बोला ना.
अहो नाही ना, या ना इकडे, या ना तुम्ही.
बरं बोला.
मी काय म्हणते, आमचं तेवढं सोयाबीनचं निघालं का मग करते मी तुम्हाला पैसे, असं नाही का, असं
हं, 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 हं. अच्छा अच्छा हा. नाही मॅडम, असं नाही चालत. आमची प्रोसिजर आहेत ना, आमच्या प्रोसिजर प्रमाणे काम झालं पाहिजे.
करा ना थोडंसं तेवढं.
मी तुमच्या घरापर्यंत हं.
हा प्रोसिजर होईल तुमच्यावाली. आमच्याकडे पण बघा, आम्ही गरीब आहे, आमच्याकडे बघा.
अहो मॅडम, तुम्ही गरीब आहे, मी पण गरीब आहे, परंतु प्रोसिजर गरीब नाही ना. प्रोसिजर प्रमाणे काम करावं लागतं.
ऐका ना सर, काय करता मग आता, करा काहीतरी तुम्ही.
नाही, ही जप्तीची ऑर्डर आहे ना, ही आम्हाला प्रोसिजर प्रमाणे त्यांची एक सही लागल.
हा तुम्ही नाही सही नका घेऊ, तुम्ही काहीतरी करा ना, होत असेल तर.
नाही नाही, काहीच करता येणार नाही मॅडम, माफ करा.
पाच पन्नास रुपये घ्या, होतं सगळं. असं थोडी आहे.
नाही होत, नाही होत, माझ्या बाबतीत तरी होत नाही मॅडम.
अहो सगळं होतं ना
मी कर्तव्यदक्ष अधिकारी आहे आणि मला वसूल करण्यामध्ये इंटरेस्ट आहे.
थोडस. अहो थोडस घ्या काहीतरी समजून आम्हाला.
तुम्ही मला लाडीगुडी लावू नका प्लीज.
हं,
मला परत एकदा त्यांना भेटू द्या, त्यांची सही घेऊ द्या.
हं, हं.
करा बुवा काहीतरी आमच्यासाठी, आमच्यासाठी करा काहीतरी, बघ आमच्यासाठी करा बुवा काहीतरी असं.
आणि कर्ज भरायचा प्रयत्न करा तुम्ही. नाही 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 मॅडम, हे योग्य नाही आहे. तुम्ही जे असे अशा पद्धतीत जे बोलू राहिले ना, हे शोभणार नाही आहे.
हम्म. नाही शोभणार तर नाही ते, ते मी ते नाही, मी ते नाही म्हणत.
माझ्या व्यक्तिमत्वाला तरी सोबत नाही असं. मी अनेक ठिकाणी वसुलीला जातो, परंतु असा स्पर्श करून बोलणं आणि एकदम जवळ येऊन असं लाडीगुडी लावणं हे आमच्या डिक्शनरीत नाहीये.
हम्म. नाही नाही ते विषय नाही, नाही ते मी ते मी पण ते नाही म्हणत आहे तुम्हाला. त्या गोष्टीवरून तुम्ही मराठी पद्धत कुठं पण, ही मराठी भाषा आहे, कोणत्या बी ठिकाणी वागते, ते विचार तसा नसतो आणि करू पण नका. मी फक्त माझं एकच म्हणणं आहे की आम्ही गरीब आहे, मग आम्हाला अजून काहीच नाही, म्हणजे ते दारू पाणी पिऊन पडता, अजून आमचं सगळं वावराचं पूर्ण म्हणजे पाणी पडलेलं आहे, एवढं पाऊस पडतोय तर वावरात काही नाही राहिलंय, सगळं धान सोडून गेलंय आमचं, काय सांगायचं.
मॅडम तुमची परिस्थिती मी सर्व काही जाणतोय, परंतु आता त्याला नाविलाज आहे. मला बँक पन्नास हजार रुपये महिना देते वसूल करण्यासाठी.
मग थोडं आम्हाला टाइम द्या काहीतरी, असं मा- माझं हे म्हणणं आहे, टाइम द्या आम्हाला थोड्या दिवसाचं, आम्ही करून टाकू, असं माझं म्हणणं होतं.
अहो टाइम आता एक हप्ता भरला फक्त तुम्ही, आणि सात वर्षे बँकेने टाइमच दिला असं समजा ना.
अहो तुम्ही मा- आ- तुम्ही आलेच नाही तिथपर्यंत पोहोच. जर तुम्ही सात वर्षानंतर जर तुम्ही येताय आणि मग मग डायरेक्ट म्हणताय की तुम्ही एकच हप्ता भरला आणि तुम्ही हप्ताच भरला नाही, मग तुम्ही जर दोन तीन महिन्यानंतर जरी आले असते का तुम्ही हप्ता तुमचं कर्ज झालेलं आहे बुवा, तुम्ही किती हप्ते भरलेले नाहीये, तुम्ही
अहो मॅडम सगळ्या
काय काय भेटलं नाही का अजून तवाला?
प्रोसिजर, दोन मिनिटं थांबा हो तुम्ही, दोन मिनिटं थांबा.
काय
मॅडम मला आहे ना तू तुम तुमच्या बरोबर बोलण्यात
तर तुमची प्रोसिजर तेव्हाच करायला पाहिजे होती नाही का? तेव्हा तुम्ही प्रोसिजर केली असती तेव्हा आमच्याकडे होतं थोडंफार, मग आम्ही केलं असतं काहीतरी, उलटा घाल केली असती, दिले असते उलट. तुम्ही शांत बसा, मागं व्हा तुम्ही.
मी कुठं काय बोललो का मी?
मला आहे ना त्यांच्या संग
हा मग बघत
तू बोलत असले मी
बोलू द्या,
ऐका ना, अहो
तू बोलत असले मी बोलत नाही मध्ये. तो आचार तो आचार
त्यांच्या संग.
दोन मिनिटं थांबा, असं नका बोलू, एक मिनिट ऐका माझं.
ऐकत आहे साहेब? अं, काय काय
तुम्ही जर दोन तीन, आम्ही पण थोडंसं आम्हाला पण माहिती आहे बँकेतलं कसं असतं कसं नसतं नाही का. तर दोन महिने, तीन महिने, चार महिने, पाच महिने जर आज झालेच तर तुम्ही डायरेक्ट घरी येता बोलता तुम्ही हप्ते कावर भरले नाही, बाउन्स कावर केले, हे कावर केलं. तुम्ही जर एकच हप्ता भरलाय त्यांनी, बरोबर, आमच्या घरच्यांनी,
बरोबर आहे.
मी
हं?
हां
याच्या नवऱ्या ना.
हा, तर तुम्ही जर सात वर्षानंतर एकदाच भेटीला येताय, घरापर्यंत येताय आणि तुम्ही हप्तेच भरले नाही हे म्हणताय तुम्ही, आणि म्हणताय का बुवा या तुम्ही हे करा, म्हणजे तुम्ही सात वर्षापर्यंत आमचं घराचं हे करत होते का?
काय मॅडम, ज्या वेळेस आम्ही तुम्हाला कर्ज दिलं मॅडम, ज्या वेळेस आम्ही तुम्हाला कर्ज दिले ना
मग
का रे तुम्ही हे करीत होते का?
त्याच वेळेस तुमचे सगळे शर्त.
काय रे तुम्ही काय करत होते? हा काय करत होते?
काय करत होते म्हणजे प्रोसिजर सांगत होते त्यांना.
काय हो साहेब, काय पद्धत आहे बाई मा बायकोशी बोलायची? काय पद्धत आहे?
अहो नाही ना, नाही ना.
मी केव्हा जरूर ऐकू राहिले मग मग तुम्ही
अहो बाबूराव शांत शांत व्हा तुम्ही.
अहो तुम्हाला कळतंय का?
जप्तीला आले का बाईच बोलायला आले? हा तुम्ही पर बाईचा हात धरून राहिले म्हणजे काय लाज नाही वाटले तुम्हाला?
तुम्हाला कळतंय का?
हे बघा त्यांचा
हा हा
अहो दोन मिनिटं थांबा.
गैरसमज झाला बघा.
मा धर राहत तुला काय धरायचा? हा हा
ऐका ऐका बघा मॅडम, मी बोललो होतो तुम्ही माझ्या जवळ येऊ नका,
अहो मी तुम्हाला
असे जाते का तुमचे?
तुम्ही
मी तुम्हाला ते नाही म्हणत आहे,
हा गोड बोल
माझ्या जवळ आले, माझ्या अंगाला हात
मी तुम्हाला मी तुम्हाला फक्त समजवलं.
नाही नाही तू थांब, काय मला पाहू द्यायचं का? गोड बोलून कर्ज द्यायचं आम्हाला आणि येऊ घरी येऊ बायच्या हात धरायचं का?
नाही हो नाही. अहो बाबूराव तुमच्या तुमच्या संग बोलायचं, तुम्ही कर्जदार आहे,
हा हा काय रे? हा
शांत बसा तुम्ही, तुम्ही वा घरामध्ये वा बरं, तुम्ही घरात जा,
तुम्ही कर्जदार आहे खरं. मला काय जे बोलायचं ना मी यांच्या सगळं बोलणार आहे.
हा? मालक सोडला बाईशी बोलत बसला.
तुम्ही घरात जा, अ तुम्ही घरात जा, मी पाहते ना,
हा
अहो नाही बाबूराव तसं नाही
मी शांत,
हं?
आहे.
तुम्हाला माहिती आहे मी शांत आहे.
हा तू शांतीचे मला माहिती का?
मग
तो शब्दाच्या पुढे नाही मी आता परत पण जे घडलं तेच घडलं.
मग विश्वास आहे ना, विश्वास आहे ना, विश्वास आहे ना?
हा हा.
हो का सही करा, मला जाऊ द्या बरं.
हा? काय? मी याच्यावर सही करणार आता.
नाही नाही सही नाही.
नाही येणार करणार याच्यावर सही.
सही करा याच्या.
हा, मा बायकोचं का गुलगुल बोलला मला एवढं सांग.
हे बघा मॅडम, त्यांचा गैरसमज झालेला आहे, आता ते सही सुद्धा करू नाही राहिले.
हा. हा. हा?
सांगा त्यांना सही करा.
अ तुम्ही दोन मिनिटं थांबा हो सर, प्लीज दोन मिनिटं थांबून घ्या.
हा?
हा सांगा त्यांना, समजून सांगा नीट मग.
मी तुम्हाला काय म्हणते, तुम्ही वाबर घरामध्ये.
काय घरात मला घरात घालू तू मला घरात घालून ठेवती आणि तू काय करते सगळं काय करते सगळं मला सांग.
तुम्हाला किती वेळेस तुम्ही वावा घरामध्ये, तुम्ही घरात वावा, तुम्ही घरात घरात कशाला रिकामं, तुम्ही घरात बसा.
हा? जाऊ दे गेलं तर आपल्या घर जप्ती होती. हा? हा?
ओ सर प्लीज तुम्ही ना जरा आम्हाला दोन तीन महिन्याचा वेळ द्या आणि मग पुढं काय असेल ते बघा.
अहो मॅडम, तुम्ही एवढ्या रावण्या करून आहे ना बरं का, या रावण्या सगळ्या फेल गेलेल्या आहे कायदेशीर दृष्ट्या.
प्रोसिजर तुमच्या आम्हाला दोन तीन महिन्याची नाही, आम्हाला आहे ना. नाही नाही मी तुम्हाला काय म्हणते का पुढं मोठ्या साहेबाला भेटा आणि मोठ्या साहेबाला भेटा, आम्हाला द्यायला लावा, मग मी बोलते तुमच्यासोबत.
हा पण मला एक त्यांची सही लागत होती ना, त्यांना सही द्यायला सांगा ना आता निदान.
नाही सही नाही भेटणार तुम्हाला आणि मी सही करू पण देणार नाही.
हा
शांते शांते याला तो आगाला हात लावलाय ना आता याच्या विरोधात.
हा
हा
बापरे, बघा हो
हा
डायरेक्ट बाईची केस.
मॅडम, बघा असं.
हा?
मग काय आता, मग बरोबर आहे, तुम्ही जर म्हणत असाल सही द्या सही द्या, हा बरोबर, आम्ही तेच करणार आहे मग.
जप्तीला आला नाही का? हा? हा
हो मॅडम, असं नका करू प्लीज.
हो आम्ही तेच करणार आहे.
हो हा
शांते आहे
हो
हो
याचाही ना आता याचं कामच काढतो.
चला आपण पोलीस स्टेशनला जाऊ आता.
हा तू जप्ती तू
हो ऐका ना, ऐका ना.
नाही आम्ही पोलीस स्टेशनला जातो ना.
जप्ती करायला आला आमची?
अहो माझी पन्नास हजाराची नोकरी जाईल मॅडम, असं नका करू.
जप्ती करायला आला तू? हा हा
माझी काही चूक आहे का? तुम्हीच माझ्या अंग हा
मग मी तुम्हाला पहिलेच बोलले होते ना तुम्ही बाबा जवळ नका येऊ म्हणून.
हा हा
अहो तुम्हीच माझ्या जवळ आला, माझ्या असं हाताला हात लावला पार.
माय बायकोला ये रे जवळ.
हा
आम्ही कशाला येऊ, आम्ही म्हटलंच नाही तसं.
माय बायकोला सवय नाही ती. हा.
हो ती सही देऊ नका, पण पोलीस स्टेशनचं नाव नका काढू बरं का.
हा. जाईल.
माझी पन्नास हजाराची नोकरी जाईल, असं नका करू प्लीज.
ठीक आहे झालं.
शांती चाल, याच्या पाला ठोकू देस, याच्या
हा
हो बाबूराव, हे बघा, तुम्ही यांना कर्ज भरू नका, पण असं काही करू नका.
ठोकू देस. हा. मग नीलचा दाखला घे, नीलचा दाखला घे लगेच.
हा
दे नीलचा दाखला,
हा नीलचा दाखला द्या मग.
दे नीलचा दाखला.
अहो ठीक आहे, ठीक आहे, मी प्रयत्न करतो, मग आमच्या साहेबांकडे प्रयत्न करतो, पण असं काही करू नका प्लीज.
हा. कोण काय?
आणि मग साहेब इथं परत आले नाही पाहिजे आमच्या हा
ए याचा फोटो काढू घे, फोटो काढू घे, घे फोटो काढू लगेच.
अहो कशाला फोटो काढतात मॅडम? हा तुम्ही साधी सही देईना.
नाही मोबाईल नेट. हा?
अहो काय बा काय असं, मी तर पहिल्यांदा असं गिराईक पाहू राहिलो गड्या.
हा?
हा
हम्म, झालं झालं झालं
नाव सांग दावलं, नाव सांग, नाव.
मॅडम हो,
रेकॉर्ड रेकॉर्ड कर, रेकॉर्ड कर.
झालं झालं. हा हा नाही
अहो डिलेट डिलीट करा, तो डिलीट करा.
नाव सांग.
ऐका,
भास्कर काय?
नाव रे नाव सांगा तुमचं.
शिंदे, शिंदे, भास्कर शिंदे.
भास्कर शिंदे, घे नाव करून लिहून.
हा बरोबर, भास्कर शिंदे.
हा.
ठीक आहे.
को- को- बँकेतून आला?
कोणत्या बँकेतून आले तुम्ही?
कोणत्या बँकेतून?
हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हा हा ना
झालं ना बँकेचं नाव आता?
या बँकेत, या बँकेत. हा हा.
ठीक आहे ठीक आहे, झालं झालं.
ठीक आहे.
कधी आणशील नीलचा दाखला?
अहो प्रयत्न करतो मी फक्त.
तेव्हा अजून तरी तो म्हणतो अजून प्रयत्न करायचा तो आहो, तो आहो म्हणतोय तो दम खाऊन येणार आहे तो म्हणतो.
मग आपल्याकडे आहे ना रेकॉर्डिंग आहे. अहो आपले अहो तुम्ही असं का बरं बोलताय?
हा? हा?
कसं बोलतोय?
मग मग लगेच तुम्ही नीलचा दाखला द्या ना आता.
आध-
अहो कसं शक्य आहे मॅडम, कसं शक्य आहे?
तुम्ही मग तुम्ही हा ना तुम्ही शांत बसा
तो म्हणतो दम खाऊन येतो तो आक.
हो काही गैरसमज करू घेऊ घेऊ नका तुम्ही.
दोन मिनिटं.
मी प्रयत्न करतो तुमचा, तुम्हाला नील दाखला द्यायचा.
तेव्हा तेव्हा तरी तो तेच म्हणतोय, परत प्रयत्न करतो मी.
नाही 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 तसं नाही तसं नाही तसं नाही तसं नाही तसं नाही तसं नाही
मग
येऊ का मॅडम? माझा नंबर आहे ना तुमच्याकडे?
मग तुला लागतोय का? तुला लागतोय का?
नाही नंबर नाही नंबर नाही.
तुला लागतोय का?
शांत बसा हो.
हा?
शांत बसा ना, शांत बसा दोन मिनिटं.
काय अ?
तुम्हाला कळतं का? डोक्यात आहे का तुम्ही?
मला डोकं जाऊन झालं आता.
शांत बसा दोन मिनिटं.
हा तू तरी मला गार कर.
मॅडम, हे जे बोलले ना तुम्ही, जे पसंत नाही मला अजिबात, खूप वाईट वाटू राहिलं तुम्ही माझ्या.
आम्ही जाऊ का पोलीस स्टेशनला?
नाही, असं नका करू.
नीलचा कागद लिहून द्या मग.
ये बाय.
ठीक आहे ठीक आहे, प्रयत्न करतो मी. येऊ का?
नाही, प्रयत्नाचा विषय नाही, आम्हाला पहिले कागद लिहिन नीलचा कागद.
क- चल, चल. नि- नीलचा दाखला घ्या.
हो, तुम्ही तिकडे काही पण करा.
ठीक आहे, मी फोन करतो.
बाबुराव टाकबोडे यांच्या घराची जप्तीचा नीलचा दाखला.
ठीक आहे ठीक आहे, संध्याकाळपर्यंत मी प्रयत्न करतो हं.
हा, लगेच लिहून द्या.
म्हणजे संध्याकाळी येणार का तू?
हो, आणून द्या.
नाही नाही, प्रयत्न करतो ना
ते बाय तो मग तो संध्याकाळी येतो.
आपल्याकडे ग्रुप आहे ना, त्याचे फोटो आहे, नाव आहे, सगळं आहे.
तुला आता बाहेरले बाहेरले गुतील बा आता.
मग पोलीस स्टेशनला जाऊ त्यानेच तुम्ही.
मी पुन्हा एकदा विनंती करतो, पोलीस स्टेशनला जाऊ नका ताई, जाऊ नका खरंच.
हा, मग तुम्हाला जर नीलचा दाखला संध्याकाळपर्यंत आणून द्यायचा असेल तर आम्ही पोलीस स्टेशनला जाणार नाही,
हा
हम्म.
आणि जर नाही आणून द्यायचा असेल तर आम्ही संध्याकाळी अजून तीन तास वाट बघू. तीन तासानंतर नाही आले तर आम्ही पोलीस स्टेशनला तुमच्या नावाची कंप्लेंट देऊन टाकू.
हो ठीक आहे, मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
ते बाय
का शेडगाण्याची अशा अशा याच्यातून आले होते का यांनी आमच्यावाले शेडगाणे काढले, माझा माणूस असा आहे, यांनी माझ्यावाले छेडगाणे काढले, विषय संपला.
शांती आहे. हा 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 बस.
हा
ठीक आहे, मी प्रयत्न करतो आणि संध्याकाळपर्यंत जाऊ नका पोलीस स्टेशनला, येतो मी.
शांत येतो. चलो.
हो हो या.
ओके ओके.
तरी तो मग तो प्रयत्नच करतो मग तोय.
परत नाही मग आपण कंप्लेंट टाकून देऊ ना.
आईला तू काय त्याच्या आधी लागली मला काय कळणार नाही रे. हं?
तुमच्या डोक्यात फरक आहे का?
हं? काय गरज होती त्याच्या जवळ जायचं त्याच्या?
अरे दहा हजार मुतड्या, दहा रुपयाला तुला एवढं कमी पडले तुम्हाला.
हं? हा मुताडा प्याला. हं?
हा, तुम्हाला अक्कल आहे का? अजिबात अक्कलीचा भाग नाही तो.
त्या बस सारखे मला इकडे बस तुला त्याच्या सगळं निघाली अन काय गोल गोल गोष्ट आली सुटली.
आ- नीलचा दाखला कोणी करून दिला लगेच?
हं? हा, तो असं का बरं करायची छाती तर मला अशीच बाईक अशीच बायको लागत मला.
मग मला शांती म्हणते.
हा
हा ना, तुम्हाला दहा रुपयाला लागतं ना ते दहा दहा हजार रुपये दर महिन्याला, आहे का नाही?
बरं बा दाव बा दाव खाली चालू दे चावलं काय घाबरू नको.
काय?
असं कोणी आलं का?
हा का? आम्ही मी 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 मिटवत राहायचं का ते?
<laughs> घे, घे.
हा का? कशाला मी मिटवत राहायचं का ते?
मी घरी जायला तो मिटवायचं.
हा का? अहो काय वागता ही ही करता.
हा, बस बस झालं.